अलीकडेच मराठी पत्रकार परिषदेची जिल्हा कार्यकारिणी घोषित केली गेली. जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेले संतोष पांडागळे आणि जिल्हा सरचिटणीस अनुराग पवळे यांचा मुदखेड मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सत्कार केला. यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शहरातील रेस्ट हाऊस विश्रामगृहात मुदखेड तालुक्यातील व शहरातील पत्रकारांना मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं नवीन ओळख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं व आपल्या भाषणात जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की पत्रकार भवन, पत्रकारांसाठी घरकुल निवास योजना, पत्रकार अपघात विमासह इतर प्रलंबित प्रश्नांसाठी मराठी पत्रकार परिषद संघटनेच्या माध्यमातून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी व्यक्त केली. छोटेखानी कार्यक्रमात तालुक्यासह शहरातील पत्रकारांनी आपापल्या सूचना, समस्या, भावना व्यक्त केल्या. यावेळी जिल्हा मराठी पत्रकार परिषद संघटनेचे सरचिटणीस अनुराग पवळे यांनी जिल्हाध्यक्षांना मुदखेड तालुक्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करेन व महिन्यातून किमान एकदा पत्रकार संघाची बैठक आयोजन करून बैठकीत चर्चा घडवून आणावी अशी सूचना यावेळी मांडली. यावेळी जिल्हा संघटक सचिव ईश्वर पिन्नलवार, तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौंदते, तालुका कार्याध्यक्ष दिनेश शर्मा, तालुका उपाध्यक्ष नामदेव बिचवर, तालुका सचिव साहेबराव गागलवाड, शहराध्यक्ष आतिक अहमद, ज्येष्ठ पत्रकार हाजी शेख असगर हुसेन पाशाभाई, जयराम वने, गंगाधर डांगे, रुक्माजी शिंदे, शेख शमशोद्दीन, साहेबराव होसरे, माजी तालुकाध्यक्ष जब्बारभाई, धम्मदाता कांबळे, पिराजी गाडे, संतोष सावंत, अब्दुल रजाक, मोहम्मद हकीम, मोहम्मद हफीज कुरेशी, मोहम्मद फजल, राहुल कोलते, मंगल पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रल्हाद म्हस्के यांनी केलं.
आज आपण मुदखेड शहरात सर्व सर्व पत्रकारांचा I card देऊन सन्मान केला. अजून काय आता आपल्याला समस्या सांगली पत्रकारांनी?
मराठी पत्रकार परिषद मुंबईचे मुख्य विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून माझी निवड झाल्यानंतर काही मी संकल्प केले होते. त्या संकल्पापैकी जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघाच्या सदस्यांना पत्रकार संघाचं ओळखपत्र द्यावं ही एक त्यातली माझी मुख्य संकल्पना होती आणि ती पूर्णत्वास आता जात आहे. यापूर्वी मी आम्ही सगळेजण जाऊन मग आमचे जिल्हा कार्याध्यक्ष अनिल कसबे असतील, सरचिटणीस आमचे अनुरागजी पवळे असतील किंवा आमचे डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष शेख मुजीब आणि अन्य सर्व मंडळी आम्ही सगळ्यांनी जाऊन आधी किनवट, त्यानंतर माहूर आणि आता आज मुदखेड या ठिकाणी सदस्यांना ओळखपत्र वाटप करण्याचं काम करत आहोत. या निमित्ताने आपल्या सदस्यांना एक वेगळी ओळख असते आणि आपलं त्या संघटनेविषयीचा स्नेहभाव अधिकचा वाढतो आणि त्यातून संघटना अधिक मजबूत होते, हा आमचा सर्वांचा उद्देश आहे. त्या उद्देशाच्या पुढची ही परिपूर्ती म्हणून आम्ही आता ही तीन तालुके झाले, अन्य तालुके सुद्धा आम्ही लवकरच ते करणार आहोत. या निमित्ताने आपली संघटना अधिक मजबूत करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. बाकी उरलेले प्रश्न संघटनेच्या माध्यमातून सोडवावेत अशा अनेक तालुक्यातून अपेक्षा, तसे मुदखेड तालुक्यातून अपेक्षा आहे. त्या संदर्भात जे काही यथायोग्य पावलं उचलता येतील आणि जे काही करणं शक्य आहे वेगवेगळ्या माध्यमातून आपण ते प्रयत्न करूयात. आणि आपल्या काम आमच्या सर्वांच्या ह्या कारकिर्दीमध्ये आपल्या ह्या जी पत्रकार संघाची टीम तयार झाली जिल्ह्याची आणि तालुक्याची, याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं पत्रकारांसाठी काय करता येते यासाठी माझा सदैव आमचा सर्वांचाच प्रयत्न असणार आहे.
मुदखेड तालुक्याच्या प्रलंबित प्रश्न आहे की पत्रकार भवनसाठी तर आपल्याकडून
जे काही करणं शक्य आहे, मुदखेड तालुक्याचा सर्वच प्रश्न आहे, जिथे जिथे कुठे ते विषय मांडता येतात, कोणाकडे मांडायचे आणि ते कसे प- मंजूर करून घ्यायचे, याविषयी आम्ही मनातून प्रयत्न करणार आहोत.
अखिल भारतीय पत्रकार परिषदेचा, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा.
विजय असो. चला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.